ए सर मागे जरा.
खाली उतरा तुम्ही प्लीज, खाली उतरा. सगळे गर्दी करू नका पुढे एकदम.
ओ मोबाईल खाली, मोबाईल
अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय छगनजी भुजबळ साहेब या विचारपीठावरती आपणा सर्वांच्या समोर व्यक्त होत आहेत. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र टाळी झाली पाहिजे. आदरणीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय छगनजी भुजबळ.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ, सभापती राम शिंदे, आमचे आमचे सहकारी मंत्री शंभूराजे देसाई, जयकुमार गोरे, मकरंद जाधव, मनोज कायंदे, अतुल बाबा भोसले, मनोज घोरपडे, रुपाली चाकणकर, समीर भाऊ भुजबळ, राम सातपुते, सर्व लोकप्रतिनिधी, एकनाथराव डवले, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, संपूर्ण राज्यातून आलेले नागरिक, सरपंच, माध्यमाचे प्रतिनिधी, मला आनंद वाटतो आमचे सहकारी जयकुमार गोरे आणि त्यांच्या सहकार्याने मेहनत घेऊन अतिशय चांगला माहोल, एवढी मोठी उपस्थिती पहिल्यांदाच नायगावला लाभलेली आहे. बरोबर दोन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी तीन नोव्हेंबरला अचानक माझ्या हृदयाचं ऑपरेशन झालं आणि आज दोन महिने झाले. मुख्यमंत्री महोदय वगैरे सगळे आले, डॉक्टरांची परवानगी घेतली. म्हटलं बाबा मला ह्या कार्यक्रमाला जायची परवानगी द्या. ते म्हणाले ठीक आहे, ह्या कार्यक्रमाला जा, लवकर या, पण अजून एक महिना जे आहे बाहेर पडू नका. आज एकशे पंच्याण्णवी सावित्रीबाई फुल्यांची जयंती आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांना श्रद्धापूर्वक नमन करतो. दोन मिनिटं घेणार आहेत मुख्यमंत्री आपले. आज आपण एवढा मोठा कार्यक्रम केला, वेगवेगळ्या गोष्टी आता इथे स्मारक मोठं होत आहे, पण एक पंचवीस तीस वर्षापूर्वी अगोदर त्र्याण्णव सालामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला फुलेवाड्याचं राष्ट्रपतींनी लोकार्पण केल्यानंतर हरिभाऊ नरके माझ्याकडे आले.
माईक ठेवलं तिथं आवाज आहे का स्पीकरला?
ते म्हणाले नायगावला सावित्रीबाई फुल्यांचा जन्म झाला, तिथे आपण काहीतरी केलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं जाऊन तर बघा कुठे काय आहे. ते आले, गावच्या मंडळींना जमवलं आणि ते घर वगैरे बघितलं. नंतर मी आलो, सगळ्या लोकांनी सांगितलं हो हेच इथेच सावित्रीबाईंचा जन्म झाला. आता म्हटलं जसं इतर घरं आहेत तसंच हे घर सुद्धा निर्माण झालं पाहिजे. मग त्या पद्धतीचे जे आहे आर्किटेक्ट शोधून त्यांना आपण कामाला लावलो. पैशाचा प्रश्न आला. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो पण एम एल सी होतो. त्यावेळेला वर्षाला काय चाळीस पन्नास लाख रुपये मिळत असते, त्याचेही काही खर्च झाले होते. परत त्याच्या नियम खूप होते, एवढे इथे खर्च. पुण्याच्या फुलेवाड्याचं काम जे आहे ते जरा रेंगाळलेलं आहे, त्याला जरा जास्तीत जरा स्पीड द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, अकरा एप्रिल दोन हजार सत्तावीसला महात्मा ज्योतिराव फुले यांची दोनशेवी जयंती आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जाहीर केलं आहे की ही दोनशेवी जयंती जी आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांची दोनशेवी जयंती ही आम्ही देशभर साजरी करणार. दीड दोन वर्ष आहेत. मुख्यमंत्री महोदय सुद्धा ज्या अर्थी प्रधानमंत्री महोदय घोषणा करतात त्या अर्थी महाराष्ट्र सरकार सुद्धा त्या बाबतीमध्ये हालचाल करेल. विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, कालीनाला एक बिल्डिंग उभी राहिलेली आहे इंडिया बुल्सच्या माध्यमातून. दिलीप वळसे पाटील त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री असताना, शिक्षण मंत्री होते की काय, त्यांनी सांगितलं की फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने एक इंटरनॅशनल लायब्ररी आपण उभी करूया. आणि मग त्यावेळेला बाकीचं मी काय सांगत नाही, पण त्यावेळेला मग त्याप्रमाणे जे आहे आम्ही योजना केली आणि ती इमारत जवळपास पूर्ण झाली. या दोनशेवी जयंतीचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा कार्यक्रम घेता येईल.
आता अधिक काही बोलत नाही, परंतु मला एक पत्र कोणीतरी आणून दिलं गावच्या लोकांनी, या नायगावचं नाव क्रांतीज्योती सावित्री नगर ठेवा. आमच्या सगळ्यांचीच विनंती आहे, आपण त्याचं जरूर त्या बाबतीमध्ये कार्यवाही करावी. बाकीचे पालकमंत्री आणि आपण सगळे, माझी खात्री आहे की त्याला पाठिंबा द्याल. इथे महाज्योतीने सुद्धा काहीतरी जागा मागितलेली आहे. एन डी एची जी आहे पूर्वतयारी करण्यासाठी दोनशे मुलींची, ते सगळं झालेलं आहे, थोडंसं काहीतरी अडकलेलं आहे, जिल्हा परिषदेने ते पाहून घ्यावं. पाच एकरामध्ये आपण पर्यटन मंत्री असताना तिथे एक छोटे छोटे जे आहेत बंगले उभे केलेले आहेत.
प्रथम बघतो कुठं चालू आहे बघतो.
हा हा माझं म्हणणं आहे की त्याचा चांगला उपयोग जो आहे आपण करून घेतला पाहिजे. लोक येतात, ते राहतील, अभ्यास करतील, त्याच्यावर ग्रंथ लिहितील. अमेरिकेतून आलेल्या गेवा वेब त्यांनी सुद्धा ज्या महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलांवर मोठे मोठी पुस्तकं लिहिली. तर अशा रीतीने हा अभ्यास आणखीन पुढे जावा त्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न कराल अशी माझी खात्री आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांची मी परवानगी घेतलेली आहे लवकर जाण्यासाठी, आपण सुद्धा परवानगी द्यावी. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.
धन्यवाद मानव मना मना माजी आमदार श्री बळीराम शिरस्कर.